सोयाबीन पिकामध्ये आंतरपीक तूर घेतो आपण आणि तूर पीकच आपल्याला निव्वळ नफा देते. तर मित्रांनो, तूर उधळणं हा मोठा प्रॉब्लेम शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दिसत आहे. दरवर्षी सोयाबीन तूर, सोयाबीन तूर, तर त्या शेतामध्ये तूर उधळीचा प्रॉब्लेम आहे. तर या शेतामध्ये असाच प्रॉब्लेम होता. हे आपले विजय भाऊ वाट यांनी पिंपळगाव काळेला 2024मध्ये हे शेत विकत घेतलं. त्याच्या अगोदरचे जे ओनर होते त्यांनी सांगितलं की या शेतामध्ये तूर होत नाही, झाली तर पूर्ण उधळून जाते. पण बघू शकता मित्रांनो, या शेतामध्ये एक झाड पण जडलं नाही. याच्यात आपण ड्रेंचिंग केला आणि याच्यामध्ये जी आपण व्हेरायटी टाकली ती आहे निर्मल कंपनीची पूर्वा 669. याच्यामध्ये आपण चारू पण ॲड केली, पण मित्रांनो जे पूर्वा आहे ही जवळपास एक झाड पण उधळलं नाही आहे. फक्त या व्हेरायटीचा हा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, चारू लवकर परिपक्व होते आणि ही लेट होते आणि हिचा जो फुलोरा अवस्थेचा पिरियड आहे बाकीच्या वाणाच्या तुलनेत हा जास्त लांब आहे, तर याला फवारणी बी एक दोन जास्त लागू शकते. पण तुमच्या शेतामध्ये तूर उधळत असेल तर तिथं तुम्ही हा प्रयत्न करू शकता. निर्मल कंपनीची पूर्वा 669 हे वाण लागवड करा आणि ड्रेंचिंग करा, तर चांगला रिझल्ट मिळेल आपल्याला.